हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता काय होतं की असे जुने बेडशीट किंवा रंग गेलेले, खराब झालेले, थोडेफार कुठेतरी फाटलेले बेडशीट्स वगैरे असतील जे की आपल्याला फेकून द्यायचं मन होत नाही आणि सुचतसुद्धा नाही याच्यापासून आपल्याला काय करायचं. व काही अशा आपले ब्लाऊज पीस असतात किंवा ड्रेस तर आपण वापरतो पण त्याची ओढणी जास्त काही वापरात येत नाही, मग ती नवीन नवीन राहिलेली असते. तर मग अशांचं काय करायचं याचा आपल्याला प्रत्येक वेळेस विचार पडतो. तर आज मी तुम्हाला याच्यापासून एकदम सोपी छान अशी उपयुक्त आयडिया दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर या ठिकाणी बघू शकता असं बेडशीट म्हणा किंवा एक पातळ ब्लँकेट म्हणा, तर ते जुनंच आहे, तर आपल्याला त्याचा वापर कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. तर तुमच्याकडे जुनं फाटलेलं असेल ना कुठलंसुद्धा चालेल की ज्याचा वापर पण छान होणार आहे आणि दिसण्यासाठी पण खूपच छान अशी वस्तू बनून तयार होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या बेडशीटला अशा पद्धतीने लांब फोल्ड करून घ्यायचं आहे. नंतर अशा पद्धतीने गोल गोल आपल्याला हे आतमधल्या साईडला असं गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे गुंडाळून घ्यायचं आहे त्याला. तर मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघत आहात, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि तुम्हाला माझी मेहनत आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. तर बघा बेडशीटला अशा पद्धतीने मी घडी घालून घेतलेली आहे. तर ही ओढणी आहे, ह्याला मी अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये आथरवून घेतलेला आहे. तर आता त्याच्यावरती आपल्याला ह्या बेडशीटची घडी ठेवून घ्यायची आहे आणि जो काही मधला ओपन भाग आहे ना तिथे अशा पद्धतीने जो काही खालचा भाग आहे तो थोडासा वरती ओढून घ्यायचा आहे. मग किती ओढायचा, जितका आपल्या हातामध्ये हा बसला पाहिजे एवढा आपल्याला ओढून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे छान डिझायनर अशा छान डिझाईनच्या वगैरे ओढण्या असतील ना त्याचासुद्धा तुम्ही या ठिकाणी नक्कीच वापर करू शकता. अगदी दिसण्यासाठी खूपच छान होईल. आपण कुशन बनवत आहोत. तर बघू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीने जो काही ओढणीचा उरलेला भाग होता तो अशा पद्धतीने मधल्या साईडला मी हातामध्ये गुंडाळून घेतलेला आहे आणि जो आतून ओढलेला भाग आहे तो अशाच पद्धतीने आपल्याला वरती ठेवायचा आहे मधल्यामध्ये, तर त्याला आत जाऊन द्यायचं नाही अशा पद्धतीने. सोबतच आता छान असं चुन्या पाडत तुम्हाला साईडची जी काही ओढणी आहे ना ती आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने. आता आपल्याला ह्याला कापायचं नाही, शिवायचं नाही, कुठलीही पिन लावायची नाहीये, तर आपल्याला फक्त एक रबर बँडचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी एक छोटा रबर बँड घेतलेला आहे आणि अगदीच टाईट असं आपल्याला हे गुंडाळून घ्यायचं आहे, कुठंसुद्धा ढिल्लं सोडू नका, अगदी टाईट आपल्याला हा रबर बँड या ठिकाणी गुंडाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तशाच पद्धतीने या ठिकाणी ह्याला रबर लावून घ्यायचा आहे. तर याच्या अगोदरसुद्धा मी तुमच्यासोबत खूपच महत्त्वाचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्यापैकी काहींची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. रबर बँड लावल्याच्या नंतर बघू शकता उरलेला भाग मी असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपलं छानपैकी असं कुशन बनवून तयार झालेलं आहे. आता लहान मुलांच्या खुर्चीवर ठेवण्यासाठी किंवा तुमच्या फोर व्हीलर कारमध्ये सुद्धा पाठीमागे तुम्ही हे ठेवू शकता किंवा सोफ्यावरती बेडवरती सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी सोपी आयडिया आहे, कुठेही आपल्याला फाडायचं नाही, शिवायचं नाही किंवा पिन वगैरे लावायचं नाही, तर आपलं कुशन छानपैकी बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटलेली आहे कमेंट करून नक्कीच कळवा. असेच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने जुन्या ब्लँकेटचा, बेडशीटचा, ओढण्यांचा व आपल्या ब्लाऊज पीसचा वापर करून अशाच पद्धतीच्या छान छान डेकोरेटिव्ह आयटम घरात बनवू शकतात व अशाच पद्धतीने आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.